सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या वतीनं आयोजित कल्पना विलास या अभिवाचन प्रयोगानं रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. Kolhapur च्या रंगसंग ग्रुपतर्फे सादर झालेल्या या अभिनव प्रयोगात प्रेमात हरवलेल्या प्रियकराच्या भावविश्वातून माणसाच्या कल्पना विलासी आणि आभासी जगण्याची गुंतागुंत प्रभावीपणे उलगडण्यात आली. गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या माध्यमातून कल्पना विलास या अभिवाचन प्रयोगाचं आयोजन करण्यात आलं. Kolhapur आतील रंगसंग ग्रुपनं त्याचं सादरीकरण केलं. गडहिंग्लजकरांसाठी हा एक रोमांचकारी अनुभव ठरला. या अभिवाचन प्रयोगाचं गडहिंग्लजमध्ये तीन ठिकाणी आयोजन करण्यात आलं. शिवराज कॉलेजमध्ये अनिल कुराडे यांच्या हस्ते या प्रयोगाचं उद्घाटन झालं. यावेळी दिग्विजय कुराडे, डॉक्टर श्रद्धा पाटील, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी मनोगतं व्यक्त केली. एडी शिंदे इंजिनिअरिंग कॉलेजमधील प्रयोगाचं उद्घाटन प्राचार्य घेवडे आणि स्वाती कोरी यांच्या हस्ते झालं. कला अकादमीच्या सभागृहात पार पडलेल्या प्रयोगाचं उद्घाटन मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्या हस्ते करण्यात आलं. कल्पना विलासमध्ये प्रमोद पुजारी, विजयालक्ष्मी कुंभार, साहिल बारसकर यांच्या वाचिक अभिनयानं प्रसंग जिवंत झाले. प्रयोगाला अनुपम दाभाडे यांनी दिलेलं पार्श्वसंगीत प्रयोगाचा गाभा ठरलं. अभिवाचनातून मिळणारा आनंद विलक्षण असतो, तसंच रसिकांच्या प्रतिक्रियांमुळे नवचैतन्य मिळत असल्याचं लेखक आणि दिग्दर्शक प्रमोद पुजारी यांनी सांगितलं. याप्रसंगी ग्रंथपाल संदीप कुराडे, प्राध्यापक तानाजी चौगुले, रेखा पोद्दार, धनंजय चव्हाण, डॉक्टर सदानंद पाटणे, जगदीश पाटील, डॉक्टर मंगल मोरबाळे, रूपा दड्डी, एस आर पाटील यांच्यासह प्रेक्षक उपस्थित होते.